ही स्टंटबाजी आहे, इलेक्शन आले म्हणून स्टंटबाजी असते, लक्षात घ्या. हे जे महाराष्ट्र सरकारने, महायुतीने, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जो निर्णय घेतला ना, हा सर्वसामान्य जनतेसाठी आहे निर्णय. BSUPच्या लोक जी जिथे राहतात त्यांच्यासाठी आहे. कारण जी स्टॅम्प ड्युटी 1% लागणार होती, त्याच्यात 100 रुपयाच्या याच्याने ते त्यांचं स्टॅम्प ड्युटी होईल असं त्यांनी निर्णय घेतला. म्हणून त्यांचं आम्ही अभिनंदन केले. आमच्या केळकर साहेबांनी, आमचे आमदार ठाणे शहराचे, त्यांनी पण अभिनंदन केलं आहे. कारण काय ही स्टंटबाजी कारण काय चाललेली आहे. दुसरं म्हणजे इथे मी 92 पासून नगरसेवक आहे. या भागाचा कायापालट मी केलं आहे. ही BSUP योजना मी बनवलेली आहे. या लोकांना विचारा, 185 लोकांना मी घरं दिलेली आहेत. त्यांनी विचारा, त्यांच्याकडे जा तुम्ही, त्यांच्याकडे विचारणा करा. हे आता काल येतील ना स्टंटबाजी करतील ते बरोबर नाही, चुकीचं आहे. पण याला कोणाला धक्काबुक्की का कोणाला काय केलेलं नाही, कोणाला काय कशासाठी करायचं आहे, काय करायचं? आम्ही महायुतीमधले आहेत.
तर युतीचा धर्म काल पाळला गेला नाही, तर कुठेतरी ठिणगी पडली आहे युतीमध्ये असं म्हटलं जातं.
कुठं सांगितलं तुम्ही युतीचा धर्म पाळला नाही? अहो, ज्या टायमाला लोकसभेला आमचे उमेदवार नरेश म्हस्के होते शिवसेनेत, आम्ही भरपूर काम केलं आहे, त्यांना इथनं लीड दिलं आहे. त्यांनी नसेल एवढा शिवसेनेने काम केलं तेवढा BJPने इथं काम केलं आहे. आणि इथं कुठं युतीचा धर्म? आता युतीचा धर्म तर आम्ही पाळतो. कुठं काय झालंय का बाबा युतीच्या विरोधात गेलो आम्ही? कुठे गेले युतीच्या विरोधात?
काल तरीही तुमच्या विरुद्ध कंप्लेंट लॉन्च केली गेली नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये. काय बोलणार ह्याच्यावरती, तुम्ही काय बोलणार?
हे कोणी कोणाच्या सांगण्यावरनं त्यांनी केले असेल का बाबा असं कर, मला मारायला आले, मला धमकी दिली, हे केले. हे इलेक्शन आलं का स्टंटबाजी?
पण मारहाण झाली काही वस्तू आहेत.
काय नाही, कुठे नाही. तिथल्या लोकांना विचारा ना, स्थानिक लोक आहेत ना तिथं विचारा. तिथे स्थानिक लोक त्यांच्याबरोबर आहेत का कुठे आहेत ते विचारा त्यांना, त्यांना विचारा. मी सांगितलं,
मग काल नक्की काय झालेलं होतं की काय का हा झाला होता.
काय नाही, तिथे फक्त ज्या पद्धतीत हे जल्लोष करण्याचा हे केला होता, ते बोलले आम्ही जल्लोष करत होतो. कुठे जल्लोष करण्याचा व्हिडिओ ते दाखवा ना बाबा. BSUPच्या योजनेला 100 रुपये स्टॅम्प ड्युटी लागणार आहे, त्याचा जल्लोष केला कुठं ते दाखवा, व्हिडिओ दाखवा बाबा. का त्याच्यामध्ये व्हिडिओ जल्लोष करताना त्यांना बंद केला आम्ही, हे जल्लोष करू नका इथं, असं केलं का दाखवा त्यांनी व्हिडिओ. कुठे जल्लोष करत होते दाखवा ना. काही सांगायचं, अरे इलेक्शन आले स्टंटबाजी, कधी सुखदुःखामध्ये कोणाच्या नाही यायचं काय नाही. आता इलेक्शन आले का ते सर्व येत नाही येणार,
तर कुठेतरी हा जो जल्लोष होता बीएसयूपी एवढी मोठी गोरगरीब जनतेसाठी हा एक मोठा दिलासा होता, पण त्या आनंदाला कुठेतरी गालबोट लागलंय या.
असं काही नाही. आमचे लोक एकदम आनंदित आहेत, सुखी आहेत. लोकांना याच्यासाठी मीच प्रयत्न करत होतो, कारण मीच माझं पत्रव्यवहार केलेलं आहे का बाबा यांना एवढी स्टॅम्प ड्युटी कशासाठी 100 रुपये. तर त्याच्यानंतर आमच्या जे BSUPचे अधिकारी आहेत कल्लाल, मोहन कल्लाल, त्यांनी सांगितलं का साहेब थांबा, आमचं प्रकरण तिकडे गेले शासनाकडं, राज्य शासनाकडं. ती जी 1% स्टॅम्प ड्युटी आहे ना, ती स्टॅम्प ड्युटी 1% न लागता 100 रुपयाच्या याच्याने लागेल असा ते बोलले होईल, म्हणून तो परत थांबलो होतो आम्ही.
शिंदे साहेबांनी एक VOC scheme चालू केलेली, त्याच्यामध्ये साहेबांनी 1 लाखाचे जी रजिस्ट्रेशन होते ते 100 रुपये केलेले. तर त्याचा जल्लोष म्हणून आम्ही आमचे कार्यकर्ते आणि आम्ही सगळेजण ह्या बिल्डिंग लक्ष्मीनारायणमध्ये आलो आणि जल्लोष साजरा करण्यासाठी सर्व तयारी करत होतो. त्यामुळे त्यांना तिकडे खबर लागली आणि ते लोक तिकडून 40-50 जण घेऊन मॉबच्या मॉब घेऊन आले आणि इथे काय करता असं आम्हाला विचारणा केली आणि आमचे उपविभाग प्रमुख आहेत त्यांना विचारणा करताना लाथाबुक्क्यांनी मारलं. परत मी विचारणा केली की बाबा तुम्ही असे मारता, तुम्ही स्थानिक नगरसेवक तुम्ही मारता कशाला? तर ते बोलतायत की तू शहाणपण करून तुला पण बघतो मी आणि मला पण मारायला सुरुवात केली. आम्ही युती धर्म पाळतो आणि युतीचेच काम करतोय ना. याचा आम्ही शिवसेना शिंदे साहेबांनी आम्हाला जे सांगितलं आहे की पहिला 20% राजकारण आणि 80% समाजकारण करा, तर तीच कामं आम्ही करतोय. याच्या पलीकडे आम्ही राजकारण इथं केलंच नाही. आणि सगळं काय तुमचंच आहे का, आमचं काहीच नाही का इथं शिवसेनेचं? आम्ही जे कार्य दिलेलं आहेत आम्हाला ते आम्ही ह्यापुढे पण करत राहणार आणि पुढे चालत राहणार.
मारहाण केलेली आहे तुम्ही असं म्हणतात, पण असं काही व्हिडिओ वगैरे काही येतील असेल का?
हां, व्हिडिओ आहे सर्व, CCTV coverage आहे, परंतु ते जे इथले अध्यक्ष आहेत सोसायटीचे ते त्यांच्या खास त्यांचे आहेत, त्यामुळे सोसायटी ते बोलते 20-25 दिवस झाले बोलते CCTV coverage, CCTV camera बंद झालेला आहे.
व्हिडिओ वगैरे काय असा आलाय का बाहेर?
बोल असं नाही, काल तिथे का कॅमेरा चालू होते. आमचे ते सोसायटीतले पण सदस्य आहेत ना, ते पण बोलतात ना कॅमेरे चालू आहेत, परंतु ते द्यायला बघत नाही आहे. ते बोलतात की आता पण मी त्यांच्याशी बोलणं केलं की आम्हाला कॅमेरे पाहिजेत, मी पोलीस स्टेशनला तक्रार केले कॅमेरे द्या आणि बघू आता कॅमेरेचा झाले ते CCTV coverage येतील तेव्हा आम्ही तुम्हाला पाठवून देऊ.
पण त्यांचं असं म्हणणं की या प्रोजेक्टला त्यांनी पूर्ण सहकार दिला.
करू दे ना, असू दे ना, आज स्वागत आहे ना. तुम्ही केलं, आम्ही कुठं नाही बोलतो. आम्ही शिंदे साहेबांनी जे कार्य केले ते आम्ही फक्त जल्लोष साजरा करायला बघितला. त्याच्यामध्ये असं श्रेयवादाचं या वादच नाही ना त्याच्यामध्ये. तुम्ही केलंय, स्वागत आहे ना तुमचं.
मला सर्वात प्रथम मी स्पष्ट करतो की हा शिवसेना भाजप युतीचा विषय नाही आहे, हा या प्रवृत्तीचा विषय आहे की ह्या प्रवृत्तीमध्ये ह्या ठिकाणी आमच्याशिवाय दुसरं कोणी येऊ नये, काम करू नये, जो काम करेल त्याला मी दादागिरी करून थांबवणार, दादागिरी करणार, ह्या प्रवृत्तीचा आम्ही सगळेजण निषेध करतो. कालची घटना तुम्हाला जी सांगितली, आमचे शाखा प्रमुख हरेश महाडिक आणि उपविभाग प्रमुख महेश लहाने हे इथे काल जे 100 रुपयामध्ये शिंदेसाहेबांनी मंत्रिमंडळात जो विषय मांडला आणि त्याचा सगळ्यांनी पाठिंबा दिला, CM साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनी ह्या सगळ्या विषयाला मान्यता दिली आणि त्याच्यामुळे आज ह्या इथल्या रहिवाशांना अतोनात जे हाल होत आहेत ते थांबणार आहेत. 4 वर्ष झाले ताबा घेऊन, लाईटचं बिल नावावर नाही आहे, कुठल्याच गोष्टी नावावर करता येत नाही आहेत, त्यामुळे अनंत अडचणींना यांना सामोरं जावं लागतं. त्या अडचणीतनं कुठेतरी मार्ग निघताना दिसतोय. रजिस्ट्रेशन झाल्यावरती आणि 100 रुपयात रजिस्ट्रेशन झाल्यावरती पुढच्या त्रासातून यांची सुटका होणार आहे आणि म्हणून आनंद उत्सव करण्यासाठी 2 पदाधिकारी सगळ्या महिलांना घेऊन शिंदे साहेबांशी आणि या सगळ्यांशी फोनवर बोलणं करून देणार होते. हे समजलं, महिला खाली उतरत होत्या, ते समजल्यावरती ही माझी मक्तेदारी आहे, या भागात दुसरं कोणी काम करू नये या भावनेतनं इथले नगरसेवक नारायण पवार इथे आले आणि त्यांनी ह्या सगळ्यांना दादागिरी करून आमच्या महेश लहाने आणि हरेश महाडिकवरती हात उचलला आणि मारायचा प्रयत्न केला. तुम्हाला जीवे मारायची धमकी दिली की तुम्हाला आम्ही बघून घेऊ, तुम्हाला गाडीखाली चिरडू, अशा अनेक अनेक पद्धतीने आम्ही त्याची तक्रार नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे.
नाही नाही नाही, खंडन केलेलं आहे की मारहाण झालेली आहे, काय मी शिवीगाळ केलेली आहे, या खंडन करतात त्यावर.
बघा, त्यांना खंडन करणं सोपं आहे, साधी गोष्ट आहे. आपल्या इथे तिथे CCTV आहेत, सोसायटीच्या सगळ्या आवारात CCTV असतात, CCTV त्यांनी समोर आणावे, समोर इथे यायलाच पाहिजे. आम्ही कालच पोलीस स्टेशनला सांगितले की ह्याचं पोलीस स्टेशननी हे मागणी करावी आणि ते पोलीस स्टेशननी ते घ्यावेत. CCTV समोर आल्यावर दूध का दूध आणि पाणी का पाणी. मी आता तुमच्या माध्यमातूनही पोलिसांना सांगतो की त्यांनी ते CCTV ताब्यात घ्यावेत, कारण ह्याच्यामध्ये छेडछाड होण्याची शक्यता आहे, CCTV बंद करण्याची आणि हे करण्याची शक्यता आहे. ते CCTV ताब्यात घ्यावेत आणि ते जाहीर करावेत, लोकांसाठी जाहीर करावे. त्यामुळे सगळ्या लोकांना समोर समजेल की आपले प्रतिनिधी कशा पद्धतीने वागतायत.
सर्वप्रथम मी राज्य शासनाचे म्हणजे फडणवीस साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे आभार प्रकट करेन की त्यांनी आमच्याबद्दल जो काय निर्णय घेतला तो खरंच कौतुकास्पद आहे. सदर प्रकल्पामध्ये जो काय प्रोग्राम जो यांनी आयोजित केला गेला काल यांच्यातर्फे, तो कोणाला न विचारता, सोसायटी कमिटीची परमिशन न घेता या लोकांनी आयोजित केला गेला होता. त्यामुळे आमचा याला प्रोग्रामला आक्षेप होता. त्यांनी कोणत्याही प्रकारची याच्यात परमिशन घेतली गेली नाही.
असं पाहायला गेलं तर असा आरोप होतोय की नारायण पवार साहेब जे आता ज्येष्ठ नगरसेवक आहेत, एवढी वर्ष ते ते नेते आहेत आपले, तर त्यांच्याकडून मारहाण करण्यात आली होती किंवा काही कार्यकर्त्यांकडून काही धक्काबुक्की झाली होती, तर असा काही प्रकार घडला का?
नाही नाही, आमच्याकडून का असं हे काय प्रकार घडलेलं नाही. आणि पवार साहेबांच्या याच्यामध्ये हेच नव्हतं. म्हणजे पवार साहेबांना आम्ही स्वतः जातीने फोन करून बोलवलं की साहेब तुम्हाला न विचारता, आम्हाला न विचारता ह्या लोकांनी हा प्रोग्राम आयोजित केला आहे. खरं म्हटलं बघायला गेलं तर हा प्रकल्प जो आहे तो पवार साहेबांच्या अखत्यारीमध्ये साहेबांच्या अध्यक्षतेखालीच हा उभा केला गेला. हा प्रकल्प उभा करण्यात पवार साहेबांचं खूप मोलाचं योगदान आहे. त्यांनी स्वतः जातीने लक्ष देऊन याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतः उभं राहून हा प्रकल्प उभा करून पूर्णत्वास नेला.
सर, असं बघायला गेलं तर जे वरिष्ठ आहेत, जे वरिष्ठ नेते आहेत, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांच्याकडून समन्वय साधला जातोय, त्यांच्याकडून अशा काही योजना आहेत, पण जे ग्राउंड लेवलला जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी धुसफूस असल्याचं दिसून येत आहे का?
नाही, अशा प्रकारची काय कुठल्या आमच्यामध्ये इथे तरी ह्या वॉर्डात तरी धुसफूस नाही, कारण पवार साहेबांचं नेतृत्वच असं आहे की ते सगळ्यांना सामावून घेतात. सगळ्यांशी जर का कुठल्या प्रकारचे काय वाद असतील किंवा काय असतील तर स्वतः त्यांच्यावरती निर्णय घेऊन त्या सुयोग्य प्रकारे सर्व हँडल करतात. याच्यामध्ये आमच्यामध्ये तरी इथे काही वाद नाही आहे. हा
असं म्हटलं जातं सर, कुठेतरी श्रेयवाद घेतला जातोय, त्या भाजपकडून श्रेय घेतलं जातंय, शिवसेनेकडून सुद्धा तसंच केलं जातंय, असं कुठेतरी.
श्रेयवादाचं हे नाही, हे या पूर्ण प्रोजेक्टचं श्रेय हे नारायण पवार साहेबांचं आहे. हे सगळे सोसायटी धारक जे आहेत ना, रहिवासी आहेत, ते सगळे कबूल करतील.